ताज्या घडामोडी पाहण्यासाठी C24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
नव्या वर्षातील गुंतवणुकीसाठी शरद सहकारी बँकेची शरद गुढीपाडवा 2025 ठेव योजना. व्याजदर 8.60%. योजना येत्या 31 मार्चपर्यंतच. अटी लागू.
आज मोरडेवाडी या ठिकाणी ठीक सायंकाळी पहाटे 4 वाजता या ठिकाणी वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी पिंजरा लावला होता आणि या पिंजऱ्यामध्ये पहाटे 4 वाजता बिबट्या या ठिकाणी पिंजऱ्यामध्ये जेरबंद झाला. गेली 4-5 दिवस पूजा कांबळे मॅडम असतील किंवा वन विभागाचे अन्य अधिकारी असतील ते या ठिकाणी रात्री 3 ते 4 वेळा राऊंड मारत होते आणि त्यांनी देखील चांगल्या प्रकारचं काम केले. या 4-5 दिवसात आम्ही सूचना केल्यानंतर न केलं, तदनंतर पिंजरे लावले, एक शाळेच्या मागे लावला, एक शाळेच्या पुढे लावला आणि या ठिकाणी बिबट्या संध्याकाळी 6 वाजले की बिबट्या लोकांना दिसायचा आणि तो बिबट्या आज या ठिकाणी पकडला गेलेला आहे. विशेष करून आमच्या मोरडेवाडीच्या ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी आमचे युवा सगळं वर्ग असेल पोरं त्यांच्या वतीने आम्ही या वन विभागाच्या सर्व अधिकाऱ्यांचं अभिनंदन व्यक्त करतो, कारण की त्यांनी या ठिकाणी जर पिंजरा लावला नसता तो हा बिबट्या या ठिकाणी पकडला गेला नसता. या मका पाहता मकाच्या पलीकडून या ठिकाणी एका महिला सिंधुबाई मोरडे जी महिला आहे तिच्यावर बिबट्याने झडप मारली होती. योगायोगाने ती महिला त्या ठिकाणून पळाल्यामुळे ती वाचली, परंतु या ठिकाणी शाळा आहे बाजूला, शाळेत जवळजवळ 100-500 मुलं जातात आणि ते 5-5:30ला लहान मुलं जात असतात आणि ह्या ठिकाणी तो बिबट्याचा वावर असल्यामुळं त्याला पकडणं खूप गरजेचं होतं. विशेष करून तरुण मुलांनी आणि ग्रामस्थांनी या ठिकाणी वन विभागाला सहकार्य केलं. या ठिकाणी वन विभागाचे अधिकारी रात्री 2-3 वेळा राऊंड मारायचे, संध्याकाळी सायंकाळी 6-7ला ते हजर असायचे. त्यांनी देखील योग्य त्या ठिकाणी आम्ही सांगितल्याप्रमाणे पिंजरा लावला आणि त्या ठिकाणी पिंजरा लावल्यानंतर आज बघितलं सर्व ग्रामस्थांनी सकाळी त्या ठिकाणी ह्या पिंजऱ्यामध्ये इथं बिबट्या जेरबंद झालेला आहे. त्या ठिकाणी आम्ही पूजा कांबळे मॅडम असतील, त्यांचे वन अधिकारी असतील, सर्वांच्या या ठिकाणी अभिनंदन करतो. आपण चांगली कामगिरी या ठिकाणी पार पडली. या ठिकाणी अजूनही बिबट्याची 2 पिल्लं या ठिकाणी आहेत, ती पण पकडली जावात किंवा ती जर पिंजरा लावला ठेवला तर ती पकडली जाऊ शकतात. या ठिकाणी ग्रामस्थांना आज समाधान व्यक्त झाले की या ठिकाणी बिबट्या जेरबंद झाल्यामुळं आजपासून कोण या ठिकाणी भयभीत राहणार नाही. या ठिकाणी आपण सर्वांनी म्हणजे ग्रामस्थांनी देखील त्यांना सहकार्य केलं, वेळोवेळी बक्षीस देण्याचं दिले. त्या ठिकाणी संदीप मोरडे असतील, बाकी सर्वच आकाश मोरडे, रुपेश मोरडे, संकेत मोरडे, भास्कर मोरडे, प्रशांत मोरडे, तुषार मोरडे, देवेंद्र मोरडे, राहुल मोरडे, प्रसाद मोरडे, अक्षय मोरडे, अजय थोरात हे सर्व युवकांनी या ठिकाणी प्रत्येक मोरडे असेल सर्वांनी या ठिकाणी ह्या पिंजरा लावण्यासाठी मदत केली आणि या पिंजरा लावल्यामुळे आज या ठिकाणी भक्ष्य पकडला गेलेला आहे. त्याच्यामुळं आम्ही सर्वजण वन विभागाचे या ठिकाणी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. आपण पिंजऱ्यात बिबट्या जेरबंद केल्यामुळं आणि आज या ठिकाणून पिंजऱ्यातून आता बिबट्या घेऊन गेलेले आहेत.
या ठिकाणी आम्ही सर्वजण समाधानी आहोत. आजपासून मोरडेवाडीत काही भीतीचं वातावरण राहणार नाही, परंतु जे दोन बछडे आहेत ते पकडले गेले पाहिजे किंवा त्यांना पिंजऱ्यामध्ये जर आले तर ते चांगलेच होईल, जेणेकरून जे वातावरण भयभीत होतं मोरडेवाडीमध्ये ते राहणार नाही. धन्यवाद.
तसं पाहिलं तर 2-3 महिने बिबट्याचा वावर या परिसरामध्ये होता. त्याला दोन पिल्लं आहे, ती अनेक नागरिकांनी बघितली आहे. परंतु बिबट्याची दहशत ही मोरडेवाडी परिसरामध्ये अनेक लोकांनी बघितला, परंतु आमच्या कवंजा मातेच्या कृपा आशीर्वादानं त्या बिबट्याने कोणावरही असे जीवघेणे हल्ला केला नाही. म्हणून बिबट्या पकडणं अति महत्त्वाचं होतं आणि आज खरं यश आलं. त्याचं यश येत असताना वाडीतील सर्व तरुण मंडळांनी अतिशय उभारी धरली आणि वन विभागाला वेळोवेळी कळून सहकार्य केलं. त्यामुळं वन विभागाने या ठिकाणी पिंजरा लावला, त्याला खाद्य लागत होतं ते सुद्धा तरुण मंडळाने या ठिकाणी आणून उपलब्ध करून दिलं. आणि खाद्य भक्ष्य असल्याशिवाय तो काही पकडला जात नव्हता. पहिलासुद्धा 2 वेळा पिंजरा लावला होता, परंतु भक्ष्य वन विभाग ठेवीत नव्हतं आणि आज या तरुण मंडळाने भक्ष्य ठेवल्यामुळं हा बिबट्या जेरबंद झाला. वाडीतील सर्व लोकांची भीती कमी झाली. परंतु अजूनही मोरडेवाडी परिसरामध्ये 2 बिबट्या आहेत आणि 2 लहान पिल्लं आहेत. त्यामुळं कालच तुम्ही बघितलं, ममताई बावडी मोरडेवाडी कंपनीच्या शेजारी एक बिबट्या फिरताना CCTV कॅमेऱ्यामध्ये दिसला आहे. म्हणजे त्या बाजूला अजून एक बिबट्याची भीती आहे. त्यामुळं आपल्या वन विभागाला विनंती आहे का आपण त्या ठिकाणी एक पिंजरा लावून आज जसं अतिशय चांगलं वातावरण बिबट्या पकडल्यामुळं झालं, तसं त्याही परिसरामध्ये जो वर शाळेला सुद्धा एक बिबट्या हायवेच्या बाजूला फिरत आहे. म्हणजे इथं शाळेची मुलं 400-500 पट आहे, त्यामुळं भीतीचं वातावरण मोठं आहे. अजूनही काही भीती संपलेली नाही, परंतु हे शाळेच्या परिसरात बिबट्या होता, तो पकडला, अतिशय चांगलं झालं. म्हणून मी सर्व तरुण मंडळाचं आणि या ठिकाणी वन विभागाचा आभार मानतो आणि इथून पुढे बी वन विभागाला विनंती आहे का असंच सहकार्य करत राहा अशी विनंती थांबतो.